आज प्रचाराचा सुपर संडे बघायला मिळतोय. अनेक सभा सध्या पार पडतायत. सध्या सभा सुरू आहे अलिबागमध्ये Uddhav Thackeray यांची, तर बारामतीमध्ये Sharad Pawar भाषणाला थोड्याच वेळात उभे राहणार आहेत.
कारण त्याचे सुद्धा फोटो आलेच पाहिजेत.
सध्या खासदार डॉक्टर डॉक्टर अमोल कोल्हे यांचं भाषण सुरू आहे.
पण आज तुम्ही संपूर्णपणाने पंतप्रधान या पदाची संपूर्ण जी काय त्याला दिली जाणारी सोयी सुविधा आहे त्या सगळ्या वापरताय तुम्ही. तुमचं विमान आल्यानंतर एअर ट्रॅफिक बंद, तुमची गाडी येते म्हटल्यानंतर रोड ट्रॅफिक बंद, तुमची सभा आहे म्हटल्यानंतर कार उद्योगधंदे ऑफिसेस बंद. आमचं काय हे रडगाणं नाही, आम्ही सर्वसामान्य माणसांसाठी सर्वसामान्य माणसंच आहोत. आम्ही ट्रॅफिकमध्ये जायला आम्हाला काही पर्वा नाहीये, आम्ही जातोच. उलट उलट जेवढं जातो तेवढी लोक मला सांगतात, उद्धवजी काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. अरे केवढं मोठं वैभव आहे, केवढं मोठं वैभव आहे. जे मोदीजी ह्याच्यावरती तुम्ही जीएसटी नाही लावू शकत. हे माझे निवडणूक रोखे आहेत, हे माझे निवडणूक रोखे आहेत आणि हे तुमच्या काळ्या पैशांनी नाही आहेत, हे माझे भगवे आहेत. तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप सगळ्यांवरती करता, तुमचे जे बसलेत सगळे चेले चपाटे, एक तर संपूर्णपणे महाराष्ट्र यांना बदनाम करून टाकायचं आहे. महाराष्ट्रातले सगळे नेते हे कसे भ्रष्टाचाराने बरबटलेत, हा उपरा कोणतरी त्यांचा दलाल येऊन इकडे बोलतोय. एक तरी मला मराठी माणूस असा दाखवा जो इतर राज्यात जाऊन तिथल्या लोकांवरती बोलण्याचं धाडस करतोय. का महाराष्ट्र सुसंस्कृत आहे म्हणून? दुसऱ्या राज्यात जाऊन जर का असा कोणी उपद्व्याप केला असता तिथल्या तिथे लोकांनी कान फटवला असता त्याला. आणि खोटे आरोप करणाऱ्यांना कान फटवलेच पाहिजेत, कान फटवायलाच पाहिजेत. खोटे आरोप करता तुम्ही कुटुंब बदनाम करून टाकता, उद्ध्वस्त करून टाकता. एक तर भाजपात ये, नाहीतर तुरुंगात जा. ह्यालाच तर आम्ही हुकुमशाही मानतोय म्हणतोय. ही हुकुमशाही एवढी झालेली आहे, आता इकडे आपचा झेंडा घेऊन बसलेले ती लोक. अरविंद केजरीवालना चौकशी नाही, काय नाही, काय नाही, आरोप काही सिद्ध झालेला नाही, तुरुंगात टाकून दिलं. पण प्रफुल्ल पटेल, अजित पवार हे आमचे इथले तटकरे, आरोप कोणी केले होते? आरोप केले सत्तर हजार कोटीचे, आणखीन काही कोटीचे, पण ह्यांच्याकडे गेल्यानंतर वॉशिंग मशीनमध्ये टाकून त्यांना तुम्ही उमेदवारी देता, लाज नाही वाटत तुम्हाला? बरं, भाजपच्या नेत्यांना लाज वाटत नसेल, भाजपच्या कार्यकर्त्यांना तरी वाटते की नाही? अरे ह्याच्यावरतीच तर आपण आंदोलन केलं होतं, ह्याच्यावरतीच आम्ही बैलगाडीतनं पुरावे घेऊन गेलो होतो. सत सिंचन कोटी, सिंचन घोटाळा, सिंचन घोटाळा, बैलगाडीतनं पुरावे घेऊन गेले होते. आता त्यांचा त्यांना पाठीवर बसून त्यांचा घोडा घोडा खेळताय तुम्ही, त्यांचे घोडे झालात तुम्ही.
कामाचं एक तर काही बोलत नाही. मी गुजरातच्या विरोधात कधीच नव्हतो आणि नाहीये. आज देखील माझं मत आहे गुजरात माझा सुद्धा आहे. आणि उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातचं जे काही हक्काचं आहे ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आज मी सगळ्यांच्या साक्षीने देतोय. पण एका बाजूला गुजरातचा विकास करताना तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून गुजरातला भरवणार असाल तर तो तुमचा ओरबाडणारा हात आम्ही कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. इकडे ज्या काही गोष्टी आम्ही आणत होतो, बल्क ड्रग पार्क होता, त्याच्यानंतर मुंबईचा हिरे बाजार, मुंबईचं ते आर्थिक केंद्र, कितीतरी गोष्टी, वेदांता फॉक्सकॉन जागा दिली होती, यांनी वळवला गुजरातमध्ये आणि गुजरातमध्ये सुविधा नाही म्हणून तो गेला देशाबाहेर. नुकसान कोणाचं झालं? आता आणखीन एक जो काही उद्योग येत येतोय येत होता किंवा येतोय तो टेस्ला. खरं म्हणजे गेल्या आठ पंधरा दिवसात ते टेस्लाचे मालक आहेत एलॉन मस्क, ते ह्या देशात येऊन बोलणी करणार होते. पण आता हे सरकार जात आहे, हे जगभर एवढं पसरलंय, इंडिया आघाडीचं सरकार येतंय, हे जगभर एवढं पसरलंय की मस्क यांनी विचार केला असेल की आत्ता जर का आलो तर मला गुजरातमध्ये जावं लागेल, पण उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मला पाहिजे तिकडे मी महाराष्ट्रामध्ये सुद्धा जाऊ शकेन. म्हणून मस्कनी येणारी जी काही तारीख होती ती पुढे ढकलून दिली आहे. हे सगळं पाप नुसतं आपण बघत बसणार? मी जो काय आपल्या इंडिया आघाडीचा वचननामा आहे तो आहेच, काँग्रेसचा आहे तो आहेच, राष्ट्रवादीचा आहे तो आहेच, पण शिवसेनेचा जो काय मी वचननामा दिलाय, जास्त भारंभार मी काय वचनाने दिली, पण एक मी या रायगडमध्ये छत्रपती शिवरायाच्या साक्षीने सांगतो, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि ते येणारच, मी महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव परत आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. इथून पळवलेले उद्योग हे परत आणि नाहीतर त्याच्यावर मोठे दुसरे उद्योग तयार करीन. इथून पळवलेलं औद्योगिक केंद्र, आर्थिक केंद्र हे मी माझ्या महाराष्ट्रामध्ये परत आणल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी ज्या गोष्टी आहेत, ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या तुम्ही गुजरातला नेल्या, मग न्या ना ती बारसूची रिफायनरी पण घेऊन जा, आमचं काहीच म्हणणं नाहीये. जैतापूरचा प्रकल्प गुजरातला लावा, माझं काही म्हणणं नाहीये. पण संपूर्णपणे विनाशकारी प्रकल्प हे माझ्या महाराष्ट्राच्या आणि विशेषतः या किनारपट्टीवरती, कोकणावरती लादायचे. बरं, रिफायनरी आणणार, अनेक जणांना रोजगार मिळणार, ठीक आहे, रोजगार मिळेल, कायमचा रोजगार मिळणार का कंत्राटी पद्धतीने मिळणार? म्हणजे कंत्राटी पद्धतीने तुम्ही रोजगार देणार. आज जर रोजगार आहे उद्या मिळेल की नाही सांगता येत नाही. आज देतोय पैसे, उद्या घरी जा, काय करणार तुम्ही?